यंदाच्या सत्तेमध्ये भाजपाला भरपूर मंत्रिपदं मिळालेली आहेत. दर सात आमदारांमागे भाजपाला एक मंत्रिपद मिळणार आहे. भाजपाचे साधारणपणे वीस मंत्री असतील, तर वीस पैकी बारा कॅबिनेट आणि आठ राज्यमंत्री असणार. भाजपाच्या कोट्यामध्ये हे मंत्रिपद असतील. भाजपाचे साधारणपणे वीस मंत्री असणार आहेत. वीस पैकी बारा कॅबिनेट आणि आठ राज्यमंत्री भाजपाच्या कोट्यात आहेत. तर यंदाच्या सत्तेमध्ये भाजपाला भरपूर मंत्रिपदं मिळणार आहेत. एकशे बत्तीस जागांवरती भाजपा निवडून आलेली आहे, त्यामुळे दर सात आमदारांमागे भाजपाला एक मंत्रिपद मिळणार आहे. भाजपाचे साधारणपणे वीस मंत्री असणार आहेत. दर सात आमदारांमागे एक मंत्री, अशा पद्धतीने वीस मंत्रिपद भाजपाकडे जाणार आहेत.